सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. बऱ्याचशाच ताईंना वस्त्राचे फोटो हवे होते, तर बघा कामाचा लोड खूप असल्यामुळं प्रत्येकाला पर्सनली फोटो पाठवणं शक्य नाही आहे. जसे होईल तसे रिप्लाय आणि फोटो पाठवतोय तुम्हाला, तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओ बघून स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करा. बुकिंग नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. तसंच पेमेंट करताना तुम्ही एकदा पेमेंटचा नंबर विचारा, कारण पेमेंटचा नंबर जीपे फोनपे हा वेगळा आहे, गुगल पे. तर तुम्ही प्रत्येकाने व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. जसं जसं जमेल तसं प्रत्येकाला मॅसेजचा रिप्लाय मिळेल, फक्त थोडासा वेट करावं लागेल, समजून घ्या, कारण स्टाफ खूप कमी आहे, रिप्लाय खूप करावे लागतात. रात्री तीन तीन वाजता जागून सुद्धा तुम्हाला तुमचं बुकिंग घेतलं आहे, तुम्हाला रिप्लाय दिलेला आहे. तर एकच अपेक्षा करते की तुम्ही सर्वांनी आम्हाला समजून घ्या. तर आता बघा पैठणीचे वस्त्र जसं मी रील्स टाकल्या, पहिली ऑर्डर जागृती जोशी मुंबई, स्वामी त्यांच्या घरी पोहोचून एक वर्ष पूर्ण होते आज. तर आजच्या दिवशी स्वामी एक वर्षापूर्वी त्यांच्याकडे गेले होते, त्यांना खूप छान अनुभवसुद्धा आला होता. तर जागृती जोशी आणि जैन परिवाराचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तुम्हाला तो बघायलासुद्धा मिळेल. तर बघा पैठणीचे वस्त्र बरेचसे स्टॉक आउट झालेले आहेत. जो आत्ता सध्या आहे त्याचे मी व्हिडिओ करते आणि व्हिडिओ झाल्या झाल्या लवकर बुकिंग होतं, त्यामुळे ज्यांना हवं आहे त्यांनी इन्स्टंट बुकिंग करायचं आहे. तर बघा प्र बऱ्याचशाच ताईंनी असं पैठणीमध्ये येल्लो कलर, जसं मी स्वामींना घालायचं त्याच्यामध्ये बऱ्याचशाच ताईंनी असे येल्लो कलरचे वस्त्र घेतलेले आहेत. अस्तर लावलेलं आहे, वेलक्रोसुद्धा आहे, खूप चांगले आणि सुंदर क्वालिटीचे हे पैठणी वस्त्र आहेत. तर टोपी बघू शकता, खूप सुंदर अशी टोपी ह्याची बनवलेली आहे आणि शाईनसुद्धा आहे आणि काटाची अशी टोपी कंथा केलेली आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर अशी स्वामी माऊलींची शॉल आणि कंथा टोपी आहे. तर हा आंबा कलर आहे, ॲक्च्युली येल्लो नाही, आंबा कलर आहे. तर काही पैठणीचे वस्त्र तुम्हाला बघायला मिळतील आणि काही वेलवेटचे. आणि हो, एक फूट आपली जी माया देवघरातली स्वामी माऊलींची मूर्ती बघता, तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला मूर्तीसुद्धा दाखवेल. जी तुम्ही माझ्या देवघरामध्ये मूर्ती बघताय एक फूट, त्या मूर्तीचे फक्त हे पैठणी वस्त्र आहेत. सात इंच पाच इंचमध्ये पैठणी वस्त्र बनवता येत नाहीत, त्यामुळे बनले नाही आहेत. पण आम्ही प्रयत्न करू बनवायचे, पण आत्ता सध्या उपलब्ध नाही आहेत किंवा आत्ता आहेत असं मी तुम्हाला सांगू नाही शकत. तर बघा खूप सुंदर असे स्वामी माऊलींची अकरा इंच म्हणजे एक फूट मूर्ती आहे, त्याचे सुंदर असे पैठणीचे वस्त्र आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी इन्स्टंट बुकिंग करायचं आहे. तर हा आंबा कलर आहे, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, आंबा कलर. त्याच्यानंतर बघा हा पिंक कलर आहे, असा गुलाबी वगैरे असा आपला कलर आहे. तर फोटोमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये लाल दिसतोय, पण हा गुलाबी कलर आहे. आणि बघू शकता टोपीची क्वालिटी म्हणाल तर खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचे स्वामी माऊलींचे वस्त्र आहेत. तर बघा ही कंथा टोपी आहे. तर अशी काटा असतात ना आपल्या साडीचे, त्या काटाची अशी सुंदरशी टोपी माऊलींची बनवलेली आहे आणि असं पाठीमाग बघू शकता. आणि ही प्युअर पैठणी आहे बरं का सिल्कची. तुम्ही ज्या ताईंनी आपल्याकडं वस्त्र ऑर्डर केलेत त्यांनी कृपया करून कमेंट करा की आपल्याकडल्या वस्त्राची क्वालिटी कशी आहे, कारण तुमचा फीडबॅक किंवा तुमचा रिव्ह्यू हा खूप महत्त्वाचा आहे, कारण तुमच्या रिव्ह्यूमुळं एक घेणाऱ्याला पण समजतं की क्वालिटी काय आहे, कारण मी सांगण्यापेक्षा ज्यांनी घेतलंय त्यांना माहिती आहे की स्वामी मूर्ती आर्टमधून जे पण पूजा साहित्य खरेदी करता त्याची क्वालिटी कशी आहे. तर बघा, हे प्युअर पैठणीचे वस्त्र आहेत. खूप सुंदर असा हा कलर आहे. हा कलर आहे तो राणी कलर आहे. लवकर ऑर्डर करा कारण खूप कमी स्टॉक आहे. काल बघा जागृतीताई जवळपास दहा शॉल दहा कंटा टोपी घेतल्या, त्यांची ऑर्डरसुद्धा त्यांना आज पोचली, काल डिस्पॅच केली मुंबईसाठी. तर खूप सुंदर असा हा कलर आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, राणी कलर. टोपी पण बघताय, स्क्रीनशॉट घ्या, पटकन व्हॉट्सअपला मेसेज करा. मेसेजचा रिप्लाय सगळ्यांचा मिळेल, थोडासा वेट करा कारण खूप बुकिंग चालू आहे, ऑर्डर खूप येत आहेत, मेसेज खूप चालू असतात सगळ्या ताईंचे. तर बघा मोरपंखी कलर, सर्वांचा आवडता सुंदर असा मोरपंखी कलर बघू शकता तुम्ही. खूप छान अशी शॉल आहे. माऊलीला सगळ्या शॉल घालून दाखवल्या असत्या, पण कसं आहे की प्रत्येक शॉल घालून दाखवायला व्हिडिओ खूप मोठा होईल, पण तुम्ही माझ्या स्वामींचे वस्त्र बघताच रोजच्या नित्यसेवेमध्ये सेम अगदी तसे असतील. तर तुम्ही बघू शकता मोरपंखी कलर खूप सुंदर असा आणि टोपीला असे काटाची बॉर्डर आहे. मोरपंखी कलर, फक्त स्क्रीनशॉट घ्या, जो कलर हवा तो मिळेल तुम्हाला, फक्त लवकर सांगा कारण हे स्टॉक आउट होत आहेत. आणि त्याच्यामध्ये बघा सेम आता आत्ता मी दाखवला तो थोडासा वेगळा आहे, म्हणजे डिझायनिंग वेगळा आहे. तुम्हाला जो हवा त्याला टिक मार्क करायचा आहे. बघा ह्याच्यामध्ये थोडंसं डिझायनिंग आणि कलरमध्ये थोडासा फरक आहे. हे बघा मोरपंखीच आहे पण थोडासा एक डार्क आहे आणि एक फेंट आहे. जो कलर हवा तो अगदी ऑर्डर करा. खूप सुंदर असा हा सुद्धा कलर आहे, तो बघू शकता. ह्याला सुद्धा असा अस्तर आहे खूप चांगल्या क्वालिटीचं आणि खूप छान अशी स्वामी माऊलींसाठी प्युअर पैठणी शॉल आणि बॉर्डर बघा किती छान लावली लेस वगैरे. कारण कसं हे वस्त्र बनवणारे ताई आहेत त्यांना एक रोजगार निर्मिती झालेली आहे स्वामी मूर्ती आर्टकडून, त्यामुळे ह्या खेड्यापाड्यातून मला बनवून देतात आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं कार्य मी करत असते. तर हे बघा खूप सुंदर असे हे प्युअर पैठणी आहे. हा चिंतामणी कलर आहे, हा चिंतामणी कलर आहे, प्युअर पैठणी खूप सुंदर आहे. कधीतरी स्वामींना सणाचं वगैरे, आता प्रकट दिन येतोय, गुढीपाडवा येतो, तर सणासुदीला स्वामींना घालण्यासाठी बऱ्याचशा ते असे वेगळे काहीतरी वस्त्र मागतात. तर हे पैठणी आहे pure Chintamani colour, pure Paithani Chintamani colour. Screenshot घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर बघा चिंतामणी कलरमध्ये कसं थोडेसे वेगवेगळ्या डिझायनिंग बनवलेले आहेत, तर तुम्ही जो हवा त्याचे स्क्रीनशॉट घ्या. आता बघा ह्याच्यामध्ये हे दोन कलर आहेत, ह्याला अशी काट आहे आणि ह्याला अशी लेस लावली. तुम्हाला जो आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, जो आवडतो त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला पाठवायचा आहे. तर हा सुद्धा चिंतामणी कलर आहे, फक्त त्याला काट आहे आणि ह्याला अशी बॉर्डर लावलेली आहे. हे बघा चिंतामणी कलर. त्याच्यानंतर बघा पुन्हा एकदा मोरपंखी कलर आणि असं डिझायनिंग आहे, ह्याला असे काट लावले, खूप छान अशी लेस आहे, खूप सुंदर असं आहे. आणि कंताटोपी पण बघू शकता, खूप छान अशी त्यांनी लेस वगैरे लावलेली आहे. हे बघा चिंतामणी कलर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याच्यानंतर अजून एक चिंतामणी कलर आहे. थोडंसं त्यांनी लेस वेगळं आहे ह्याच्याला, ह्याला लेस थोडंसं वेगळं लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा हा कलर आहे चिंतामणी, खूप सुंदर कलर चिंतामणी. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, कारण एकाच रंगामध्ये थोडंसं डिझायनिंग वगैरे वेगवेगळं केलेलं आहे. त्याच्यानंतर मगाशी तुम्ही जो बघितला आंबा कलर, त्या आंबा कलरमध्ये बघा हे असं आहे, हे एक डिझायनिंग आहे आणि टोपी आंबा कलर. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच्यानंतर पुन्हा एकदा मोरपंखी कलर, फक्त टोपीला अशी काटाची बॉर्डर दिलेली आहे. पुन्हा एकदा मोरपंखी, खूप मऊ सॉफ्ट छान कपडा आहे बरं का पैठणीमध्ये. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी बिनधास्त बुकिंग करा. आपल्याकडे ज्यांनी अकरा इंच मूर्ती घेतली त्या ताईंनी दोन दोन तरी शॉल ऑर्डर आता बुकिंग आहेच त्यांचं. तर बघा पैठणीचा स्टॉक खूप कमी आहे, एकदा गेला की परत लवकर भेटणार नाही, त्यामुळे इन्स्टंट बुकिंग करा. व्हिडिओ झाल्यानंतर खूप दिवसांनी विचाराल, कर कारण आत्तापर्यंत बघा एक कालच आपल्याकडे हे बनलेलं आहे, तर आत्तापर्यंत जवळपास पन्नास शॉल स्टॉक आउट झालेले आहेत बरं का. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ डिस्पॅच करताना आणि ताईंनी घेतलेला रिप्लायसुद्धा कमेंटमध्ये आला आहे. त्यामुळे पन्नास साठ शॉल कालचं बुकिंग झालेलं आहे, तर हे आजच्या राहिलेल्या आहेत काय वीस पंचवीस, तर तुम्हाला एवढ्याच मिळतील. ह्याच्यानंतर बनायला थोडा वेळ लागेल. प्रकट दिनसाठी हवा असेल गुढीपाडव्यासाठी तर इन्स्टंट बुकिंग करा. व्हिडिओ संपल्या संपल्या बघी बघितल्या बुकिंग करा. तर हा सुद्धा बघा असा खूप सुंदर असा हा कलर आहे. तर हा सुद्धा राणी कलर आहे, राणी कलर. आणि जे रा कसं असतं माहिती आहे का, व्हिडिओ संपला की तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ बघी बघितल्या भरपूर इन्क्वायरी बुकिंग येतं, कारण वस्त्राचं बुकिंग चालू आहे. हा सुद्धा बघा राणी कलर आहे, सुंदर अशी ही कंथा टोपी, राणी कलर, सुंदर अशी कंथा टोपी. त्याच्यानंतर पुन्हा एकदा चिंतामणी कलर. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, जो हवा तो तुम्हाला मिळेल. फक्त इन्स्टंट बुकिंग करा, कारण हे कमी क्वांटिटीमध्ये आहेत. वेल्वेट म्हणाल तर वेल्वेट जवळपास अठराशे शॉल आहेत आपल्याकडे, वेल्वेटच्या अठराशे शॉल आहेत एक फूट मूर्तीच्या. तर कालचं बुकिंग होतं जवळपास ऐंशी शॉलचं होतं, आता पुन्हा एकदा आपण बनवलेले आहेत. त्यामुळे आता तुम्हाला मी दाखवणार आहे केवढा स्टॉक आपल्याकडे उपलब्ध आहे. तर हा बघा सर्वांचा आवडता वाईन कलर, वाईन कलर हा एकच राहिला आहे बरं का. ज्यांना हवा आहे त्यांनी इन्स्टंट बुकिंग करायचं आहे, कारण वाईन कलर खूप ताईंना आवडतो. सध्या एकच उपलब्ध आहे आणि हे जेवढे तयार आहेत तेवढे तुम्ही घ्या, नंतरची ऑर्डर तुम्हाला नेक्स्ट महिन्यामध्ये किंवा वीकमध्ये मिळेल, कारण बनवायला वेळ लागतो हे. तर बघा हे खूप सुंदर अशी टोपी आहे, वाईन कलर सर्वांचा फेवरेट. कालच वाईन कलर जवळपास पंचवीस वाईन कलर कालचे बुकिंगचे आहेत. तर खूप सुंदर असा हा वाईन कलर आहे. ज्यांना हवा आहे त्यांनी इन्स्टंट बुकिंग करायचं आहे, कारण स्टॉकआउट झाल्यानंतर तुम्हाला हा कलर मिळेल की नाही ह्याची मी गॅरंटी नाही देऊ शकत. प्रत्येक वेळी फॅब्रिक मटेरियल हे वेगवेगळं असतं. तर बघा सुंदर असा वाईन कलर, आता बघा, हे सगळं ऑर्डरचं आहे. प्रत्येकाने सात सात रंगाचे सात सात वस्त्र घेतलेले आहेत ताईंनी. तर बघा, भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे ह्या शॉल अशा उपलब्ध आहेत. तर खूप म्हणजे मोठ्या क्वांटिटीमध्ये बघा, हे बघा अशा शॉल आहेत. तुम्हाला आता एक एक मी दाखवेनच. एका ह्याच्यामध्ये जवळपास वीस पंचवीस वीस पंचवीस शॉल आहेत. हे बघा, व्हाईट कलर, म्हणजे शॉलचे भरपूर आपल्याकडं स्टॉक आहे बरं का. वेल्वेटचा भरपूर तुम्हाला स्टॉक बघायला मिळेल, फक्त पैठणी थोडाफार कमी आहे. तसंच बघा, हे पाच इंचाचे आहेत. बऱ्याचशाच ताईंनी सात रंगाचे सात वस्त्र घेतलेले आहेत, तर त्यांच्या ऑर्डर चालू आहेत. तसंच बघा, सर्वांचा आवडता पर्पल आणि हा कलर, म्हणजे तुम्हाला मी दाखवते की किती क्वांटिटीमध्ये आपल्याकडं सध्या शॉल उपलब्ध आहेत. हे बघा, भरपूर क्वांटिटी, कारण प्रकट दिनची तयारी केलेली आहे. बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग आहे, प्रकट दिनसाठी आपली तयारी आहे. खूप खूप क्वांटिटीमध्ये आहे. जवळपास अठराशे ते एकोणीसशे शॉल तयार आहेत. कालच्या सगळ्यांच्या डिस्पॅच झाल्या. ज्या ताईंना कुरिअर मिळालेला आहे त्यांनी कमेंटमध्ये मेसेज करावा की ताई आम्हाला कुरिअर भेटले. आता आपण एक फूट मूर्तीचं कलेक्शन बघणार आहे वेल वेल्वेटमध्ये एक फूट. आता बघा, ह्याच्यामध्ये भरपूर जवळपास एक वीस शॉल आहेत, पण मी तुम्हाला एक एक दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात कलर येईल. तर सुरुवात करते मी रॉयल ब्ल्यूपासून. हे बघा, हा कलर घातल्यानंतर स्वामी माऊलींना इतका सुंदर दिसतो ना, खूप भारी वाटतो. ह्याला रॉयल ब्ल्यू असं म्हणतात. खूप सुंदर कलर आहे. आणि ही कंता टोपी, रॉयल ब्ल्यू कलर. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच्यानंतर सगळ्यांचा आवडता, मी स्वामींना घातला होता बघा एक चार पाच दिवसापूर्वी, सर्वांचा आवडता पॅरोट ग्रीन कलर, पोपटी कलर, सर्वांचा आवडता पॅरोट ग्रीन पोपटी कलर. त्याच्यानंतर बघा केशरी, स्वामींचा आवडता फेवरेट ऑरेंज केशरी कलर. त्याच्यानंतर स्वामींचा आवडता येल्लो कलर, पिवळा. हे बघा, खूप सुंदर असा पिवळा कलर आहे. जो हवा तो बुक करा. एक फूट मूर्तीचे वस्त्र दाखवायचं चालू आहे बरं का. तसंच सात इंचा, म्हणजे एक फूटमध्ये मी आता वेल्वेट दाखवले, सेम कलर सात इंच आणि पाच इंचामध्ये येणार. तुमची सात इंच पाच इंच मूर्ती असेल तर सेम कलर येईल, फक्त साईज छोटा मोठा येतो, म्हणजे छोटा साईज येईल त्या मूर्तीनुसार. हे बघा, एवढ्या शॉल अशा क्वांटिटीमध्ये आपल्याकडे असतात. सात रंगाच्या जरी मागवल्या तरी चालतात स्वामींना सात वाराच्या सात शॉल. हे बघा, खूप सुंदर असा पर्पल कलर, सगळ्यांचा फे आवडता आणि माझा बेसिकली आवडता फेवरेट कलर पर्पल आहे. खूप सुंदर असा पर्पल कलर आहे.
त्याच्यानंतर बघा राणी कलर, हे बघा टोपीचं काम, राणी कलर, खूप सुंदर असा हा राणी कलर आहे, बघू शकता तुम्ही. घातल्यानंतर माऊलींना खूप गोड आणि छान दिसतो बरं का. तसंच बघा रेड कलर, रेड कलर वेल्वेटमध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये शॉल आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना जो हवा त्यांनी तो अगदी बिनधास्त ऑर्डर करा. आणि आपण ह्याच्या किंमत प्राईससुद्धा कमी केलेली आहे. हे बघा खूप सुंदर असा हा व्हाईट कलर, स्वामींना सोमवारचा घालण्यासाठी व्हाईट कलर, कारण आपण एक ही सेवा करतोय आणि आता योग्य वस्त्र बनवणाऱ्या ताई भेटल्या, एक स्वामी सेवेकरीच आहे त्या आपण, त्यामुळे स्वामींची कृपा हे सगळं व्यवस्थित आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येकाला स्वामींसाठी वस्त्र घ्यायला आता परवडेल अशा ह्या शॉल रेटमध्ये आहेत. तर जेवढ्या किमती क्वांटिटी हवी तेवढी तुम्ही घ्या, सात घ्या, चार घ्या. आता सात इंच स्वामींचे वस्त्र, सात इंच जर मूर्ती असेल तुमच्याकडे छोटीशी स्वामींची, तर सात इंच मूर्तीसाठी बघा हा व्हाईट कलर आहे, सात इंच, सात इंचामध्ये व्हाईट कलर, सात इंचामध्ये रेड कलर, भरपूर क्वांटिटीमध्ये शॉल उपलब्ध आहेत. सात इंचामध्ये रेड कलर, हे बघा प्रत्येक शॉलचे प्रकट दिन असल्यामुळे प्रत्येक साईजमध्ये पन्नास तीस असे शॉल आम्ही बनवूनच ठेवलेले आहेत. हा बघा सात इंच मूर्तीचा मरून कलर, सॉरी राणी कलर, सात इंच मूर्तीचे भरपूर क्वांटिटीमध्ये हे सुद्धा उपलब्ध आहे, सात इंच. बऱ्याच ताईंना बॉटल ग्रीन कलर हा होता, तर बॉटल ग्रीन कलर बघा खूप ताईंना हवा होता, तर बॉटल ग्रीन कलरमध्ये सुद्धा सात इंच उपलब्ध आहे. बॉटल ग्रीन कलर सात इंच वस्त्र, सात इंचामध्ये बघा पॅरोट पॅरोट ग्रीन सुद्धा आहे आणि असा सुद्धा आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं रॉयल ब्ल्यू जे एक फूटमध्ये आहे ते एक अकरा इंच स्वामींची जे मी वेल्वेट दाखवले त्या कलरमध्ये सात इंच पाच इंच सगळे वस्त्र, फक्त साईज छोटा असतो, पण तुम्हाला एक मी दाखवते. हा पॅरोट ग्रीन आहे सात इंचामध्ये.
हा बघा रॉयल ब्ल्यू कलर पाच इंचामध्ये पण मिळेल. वस्त्र घेताना फक्त मूर्तीचा साईज मेन्शन करा, सात इंच आहे तुमची, पाच इंच आहे. त्याच्यानंतर बघा केशरी कलर आहे ह्याच्यामध्ये आणि हा येलो कलर, पर्पल कलर. ह्याच्यामध्ये पण भरपूर क्वांटिटीमध्ये शॉल उपलब्ध आहेत बरं का. पर्पल कलर हा बघा खूप सुंदर असा रॉयल ब्ल्यू. तर सात इंच स्वामींची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही सात रंगाचे सुद्धा स्वामी माऊलींना वस्त्र घेऊ शकता. तसंच त्याचप्रमाणे बघा पाच इंचाचे हे वस्त्र आहेत. पाच इंच स्वामींची ज्यांची मूर्ती आहे त्यांच्यासाठी पण हे वस्त्र आहे. तुम्हाला एक मी सॅम्पल दाखवते, फक्त कलर सेम मिळेल, साईज छोटा असेल फक्त. हे बघा पाच इंच, पाच इंचाचे स्वामींचे वस्त्र. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला बुकिंग करा. हे बघा खूप सुंदर असा रॉयल ब्ल्यू, केशरी colour, sorry yellow colour, white colour पाच इंचमध्ये, बॉटल ग्रीन, केशरी कलर, त्याच्यानंतर राणी कलर. तर बघा हे सात रंगाचे स्वामी समर्थ महाराजांचे पाच इंच मूर्तीचे वस्त्र आहेत. पाच इंच मूर्तीचे एवढे वस्त्र आहेत बरं का. सगळ्या साईजमध्ये तुम्हाला अगदी हे वस्त्र मिळतील. तर असे हे वस्त्रांचं आजचं आपलं कलेक्शन होतं. त्याचसोबत बघा बऱ्याचशाच ताईंना स्वामी माऊलींसाठी फरची टोपी हवी होती एक फूट मूर्तीसाठी. तर बघा खूप सुंदर अशी स्वामींना प्रकट दिना दिवशी घालण्यासाठी फरची टोपी आहे, एक फूट मूर्ती फरची टोपी जी मी तुमच्या देवघरात माझ्या बघताय, तुम्ही माझ्याकडून जी मूर्ती घेतली त्याचे हे फरच्या टोप्या आहेत बरं का. खूप क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी अगदी बिनधास्त ऑर्डर करा. प्रकट दिवसासाठी स्पेशल तुम्ही स्वामींना अशी फरची टोपी छान घाला. खूप सुंदर अशी फरची टोपी आहे बरं का माऊलींची. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे.
स्वामी समर्थ महाराजांसाठी फरची टोपी भरपूर क्वांटिटीमध्ये ह्या फरच्या टोप्या बघा उपलब्ध आहेत. खूप सुंदर आणि छान क्वालिटी आहे बरं का. फक्त एक फूट मूर्तीसाठीच ही उपलब्ध आहे, एक फूट मूर्ती. कारण तुमच्याकडे जर छोटी मूर्ती असेल सात इंच पाच इंच त्याच्यासाठी नाही आहे, त्यामुळे इन्क्वायरी करू नका. इन्क्वायरी फक्त एक फूटवाल्यांनीच करा, ही एक फूट मूर्तीसाठी आहे. आणि अशी टोपी तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात कुठंच मिळणार नाही, कारण ही आम्ही कस्टमाइज करून घेतलेली आहे. तरी आजचं एवढं कलेक्शन वस्त्रांचं होतं, तर अजून तुम्हाला एवढेच वस्त्र मिळतील आपल्याकडे, कारण हे वस्त्रांचं कलेक्शन जे आहे त्याचं बुकिंग चालू आहे बरं का. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा थोडेफार डिझायनरसुद्धा आहेत वेल्वेटमध्ये. हे बघा लाल कलर, स्पार्कल टिकली वर्क, हे बघा अशामध्ये. हे बघा अबोली कलर सुंदर असा, सुंदर असा केशरी कलर, राणी कलर. तर एवढे हे डिझाईनमध्ये वस्त्र आहेत. ज्या ताईंना हे वस्त्र हवे आहेत घरपोच त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा. Eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे आणि मेसेज बुकिंग नंबरला करायचे तुम्हाला. आणि तुम्ही ही सुंदरशी वस्त्र बुक करू शकता, जेणेकरून आजूबाजूला भरपूरसे लोक आहेत त्यांनासुद्धा सांगा. अगदी स्वामींचे तीन इंच अडीच इंचाचे सुद्धा आपल्याकडे वस्त्र तयार आहेत. पितळी छोटी मूर्ती तुमची असते, अगदी स्वामींची तुमच्याकडे छोटी पितळी मूर्ती असेल ना तर त्या पितळी मूर्तीसुद्धा फक्त जे आता मी कलर दाखवले वेल्वेट त्याच्यामध्ये तुम्हाला तीन इंच अडीच इंचाची पण एकच वस्त्र मिळणार नाही, सात रंगाचे तुम्हाला सात वस्त्र भेटतील. खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला सात रंगाचा सेट भेटेल, तीन इंच आणि अडीच इंच मूर्तीची स्वामींच्या. अगदी पितळेची ज्यांच्याकडे छोटी मूर्ती असते तीन आणि अडीच इंच, एकदा पुन्हा माप सांगते, तीन आणि अडीच इंच, दीड इंचासाठी कुणी, आणि त्या मूर्तीमध्ये टोपीचं माप आहे ते परफेक्ट येत नाही, तुम्हाला थोडंफार कमी जास्त करून ती टोपी घालावी लागेल, कारण तीन इंचाला परफेक्ट बसतेच, टोपीचा विषय नाही, पण कधी थोडी छोटी मोठी झाली तर ॲडजस्ट करून घाला. छोटी म्हणजे एकदम दीड इंच नाही बरं का, तीन आणि अडीच इंच त्या मूर्तीचे फक्त सात रंगाचे वस्त्र आम्ही बनवलेत. एक वस्त्र कोणालाही मिळणार नाही आहे, कारण एकदम छोटंसं वस्त्र असतं, त्यामुळे सेट घ्यावा लागेल सात रंगाचा, सगळे रंग असणार वेल्वेटमध्ये. तर आजचं हे कलेक्शन तुम्हाला स्वामींच्या वस्त्राचं कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसंच प्रकट दिन आल्यामुळं तुम्हाला स्वामींच्या मूर्त्याचं उद्या कलेक्शन बघायला मिळेल, म्हणजे स्वामींच्या मूर्त्यांचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला जर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती प्रकट दिनसाठी घरपोच हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आपल्याकडे सगळ्या साईजमध्ये स्वामी समर्थ माऊलींच्या मूर्त्या उपलब्ध आहेत. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.